फर्निचर, स्टील, फरशी. आणि मग ते काढण्यासाठी तो दोष काढायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करायचे? नामस्मरणाची गरज आहे. कारण नामाने ह्या सगळ्या गोष्टी नाहीशा होत असतात. नाम मोठे कलियुगा माझी करावे कीर्तन आणि तेने नारायण देईल विठ्ठल. भाऊंनी कीर्तनच का ठेवलं? व्याख्यान चाललं असतं, अजून काय कार्यक्रम चालला असता, पण नाही, नामस्मरणच झालं पाहिजे. नामस्मरण झालं पाहिजे. भूमीतला दोष निघून जातो.
हरी उच्चारण आनंद.
हरी उच्चारणे तरी हरीचा उच्चार जरी केला ना तरी पाप नाहीसे होतात. महापाप राशी तीही केल्या होळी आणि वाजविल्या टाळी विठ्ठल नाम. नुसती विठ्ठल म्हणून टाळी जरी वाजली ना तरी पाप नाहीसे होत असते आणि ती जागा शुद्ध होत असते. ती जड असणारी वस्तू, जड असणारी वास्तू चेतन राहणाऱ्या माणसाला सुख देते डॉक्टर साहेब. आणि तो प्रपंच सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही म्हणताना अशी वास्तुशांती कोणी केली का? तुम्ही डॉक्टरांनी केली म्हणून आम्ही केली, आम्ही केली म्हणून सुनील महाराजांनी करायचं, सुनील महाराजांनी केली म्हणून अण्णा महाराजांनी करायचं. आता त्यांच्या बी घराचं बांधकाम चालू आहे. थांबा जरा. हे आता नाही ना आलं. सुनील महाराज, तुमचा विश्वास नाही ना, पाठीमागे इकडून पहा पोरांनो. तुका.